नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आता आमचा कलरचं काम थोडंफार झालं आहे, अजून एक हात यायचं आहे. इकडे तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दाखवते. हे रात्र सगळं पूर्ण झालं आहे थोडं थोडं. तिथे बघा, तिथं ओलावा मारतो, तिथे थोडासा हे झालं आहे. अजून त्याच्यावर एक हात आला की मग व्यवस्थित दिसेल. चला तर थोडं थोडं करून हा आमचा कलर फसला आहे, पण ठीक आहे, छान वाटतंय. कुठला तरी भडक पाहिजे ना, कुठला तरी एरिया, एकदमच सगळं वाईट वाईट लाईट लाईट नको. तरी त्यांचं येल्लो कलर झालं आहे. ठीक आहे, घरीच केलेलं आहे, कुठे काय आपण केलेलं नाही आहे जाऊन, तर छान झालं आहे. चला आता मी नाश्ता करते. नाश्त्याला तुम्हाला दाखवते आमचा टेबल बघा काय झालं आहे, बापरे. स्टूल मी केलेले माळपोहे, तर आपण माळपोहे खाऊया जरा. चहा आहे गरम गरम. तनुनी हे गेले शाळेत. आता मी बाकीचं सगळं आवरणार आहे. चला आता नाश्ता वगैरे झाला होता. आता मी तन्वीला घ्यायला चालले. इकडे मस्तपैकी वातावरणच खूप जरा छान होतं, जास्त ऊन पण नव्हता, पण थोड्या वेळानंतरला मग ऊन भरपूर आलेलं. स्टार्टिंगला ऊन कमी होतं. इकडे तुम्ही पाहू शकता. तर चला तन्वीला स्कूलमधून घेऊन येऊया आणि आपली मग कामं पुढे चालू करूया.
नमस्कार सर्वांना.
मस्त दिले, म्हणजे TV सुरू करून घेतले. थोडं साफसफाई झाली, कबड वगैरे साफ झालं आहे. मी आता थोडी कॉफी घेते आणि काळोखही आता पडला आहे, तुम्ही बाहेर पाहू शकता. तर चला आता जेवणाच्या तयारीला लागणार आहे. जेवण बनवून घेते, कारण आज फायनल टच आहे ह्याला ह्याचा. आणि तन्वी काय खाते? दूध बिस्किट खाते तन्वी. तन्वी खाते दूध बिस्किट.
दूध आणि बिस्किट.
येस.
टीव्ही बघते मी.
आणि TV बघते तनूला. तर चला आज तन्वीला आज म्हणजे आज शनिवार आहे, तर थोडं सुट्टीचं म्हणजे उद्या सुट्टी वगैरे आहे, त्यामुळे तिला TV दिला आहे बघायला. नाही तर सहसा ती TV तिला मी कमी बघायला देते. चला आता जेवण बनवूया. चांगला वाटतोय तो बघ.
कुठं पॅच दिसतोय मध्ये आता बघ.
पॅच कुठे दिसतोय माहितीये? तिथे दिसतोय पॅच. दुसरा पॅच कुठे जास्त नाही दिसत आहे. अहो ही वॉल पण थोडी ना अशी ओबडधोबड टाईप आहे, एकदम प्लेन सारखी वॉल नाही आहे ही, मला असं वाटतं. ह्या वॉल आहेत ना,
हा याचा झाला असा झाला तो मगाशी व्हाईट आला ना तिथे.
हा ही वॉल जशी आहे ना तशी ही वॉल नाही आहे. ही किती मस्त आहे बघ, प्लेन एकदम. झाला, संपला आमचा काम, पूर्ण झालं.